नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे पातळ पोह्याचा चिवडा. तर इथे बघा अर्धा किलो आपण ही पातळ पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यासाठी बघा इथं साहित्य लागणार आहे आपल्याला. तर सर्वप्रथम आपल्याला तेल लागणार आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपण इथं हिंग घेतलाय थोडा पाव चमचा, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी, पाव चमचा हळद, 2 चमचे इथं आपण धने घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला बघा इथं पिठी साखर लागणार आहे 1 ते 1.5 चमचा, आमचूर पावडर घेतली एक अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतलेले आहे आपण. त्यानंतर बघा इथं आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत. तर इथं मी एक 100 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत, डाळवं घेतलेले आहे भाजकं आपण इथं एक मूठभर. त्यानंतर इथं बघा खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, मनुके घेतलेत. ह्या ठिकाणी तुम्ही काजू बदामही टाकू शकता. चवीनुसार मीठ घेतलेले आहे, कढीपत्ता लागेल आपल्याला आणि हिरवी 3 ते 4 मिरच्या तिखट इथं कट करून घेतलेल्या आहेत. तर इथे बघा साहित्य सांगून झालंय. तर सर्वात प्रथम आपण इथं पोहे ते चाळायला घेतलेले आहेत. तर 2 भागामध्ये आपण हे पोहे ते चाळून घेणार आहे. तर व्यवस्थित असे पोहे आपल्याला स्वच्छ काय त्यात आहे नाही बघून इथं आपण चाळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बघा आपण सर्व पोहे ते चाळून घेतलेले आहेत. बघा आता इथं पोह्यामध्ये एवढी घाण निघालेली आहे. तर पोहे सर्व चाळून झालेले आहेत. आता आपल्याला इथं पोह्याचे निम्मे निम्मे असे 2 भाग करायचे आहेत. तर इथं तेल घेतलेलं आहे. तर तेलामध्ये आपल्याला फक्त इथं जरा 4 बोटं बुडवून घ्यायची आणि ह्या पोह्याला हळूवारपणे आपल्याला हे पोहे हातावर असे चोळून घ्यायचे. जास्त नाही, अगदी फक्त आपल्या हाताची 4 बोटं आहेत ती बुडवायची आणि असं आपल्याला इथं तेल लावून घ्यायचं. असं तेल लावल्यामुळे आपले पोहे ते व्यवस्थितपणे भाजले पण जातील आणि छान असे कुरकुरीत पण होतील. तर सर्व पोह्यांना आपण इथं तेल लावून घेतलेलं आहे. जे तेल आपण वरून टाकणार आहे ते फक्त आपण इथं पोह्यांना लावून घेतलंय, एवढाच फरक काय तो केलेला आहे आपण. तर पोहे आपले बघा व्यवस्थित इथं तेल लावून झालेले आहेत. त्यानंतर बघा इथं कढई ठेवली, पोहे बाजूला ठेवून सगळ्यात आधी आपण इथं एक छोटासा मसाला तयार करून घेऊया. तर कढईमध्ये बघा इथं आपण 3 चमचे धने टाकून घेतलेले आहेत. धने थोडे भाजत आले की ह्यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घ्यायचे आपल्याला. जिरे धने आपल्याला चांगले असे मस्त वास येईपर्यंत भाजून घ्यायचे. ह्याचा खमंग असा वास सुटला की आपल्याला हे काढून घ्यायचे. व्यवस्थित असे एकसारखे हलवून ह्याला करपून न देता आपल्याला ह्याचा छान असा वास आला पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे धने आणि जिरे भाजून घ्यायचे. तर धने जिरे आपले भाजून झालेले आहेत. तर इथं आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया.
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये धने आणि जिरे काढून घेतलेले आहेत आपण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आमचूर पावडर. तर पाव चमचा भरून इथं आमचूर पावडर टाकलेली आहे आपण. तुम्ही लिंबू पण टाकू शकता. त्यानंतर बघा इथं पिठी साखर टाकली आपण 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा. चवीनुसार मीठ पण टाकून घेतलेले आहे आपण. आणि आता हा मसाला आपल्याला मिक्सरवरनं काढून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मस्त असा एकदम सुवासिक मसाला आपला तयार झालेला आहे. ह्याचा वास पण सुंदर येतो. तर चिवडा बनवताना हा मसाला तुम्ही नक्की बनवा. त्यानंतर बघा आता पोहे आपण इथं भाजून घ्यायचे. तर पोहे आपण इथं गॅसवर ठेवलेले आहेत. तर व्यवस्थित असे दोन भागामध्ये आपल्याला हे पोहे आहेत ते भाजून घ्यायचे. तर एका साईडने आपण इथं हात लावून दुसऱ्या हाताने ह्याला आपण झाऱ्याने हे हलवून असं व्यवस्थितपणे आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे. तर तळापासून हे पोहे वर खाली करून घ्यायचेत आपल्याला, कारण की पोहे पातळ असल्यामुळे लगेच करपू शकतात. आणि शिवाय गॅस एकदम आपण इथं मीडियम ठेवलेला आहे. तर एका हाताने बघा इथं हात लावायचा आणि दुसऱ्या हाताने हे वर खाली करायचे. अशा पद्धतीने हे पोहे आहेत आपण चांगले जरा भाजून घेऊया. तर पोह्याला तेल लावल्यामुळं पोहे पटकन कुरकुरीत होतात आणि छान भाजले पण जातात. तर इथं बघू शकता पोहे आपले चांगले भाजून झालेले आहेत. मस्त पोहे फुललेत बघा. आता आपण हे एका मोठ्या घमेल्यामध्ये काढून घेणार आहे. तर इथं मी बघा मोठं घमेले घेतलेले आहे. तर ह्याच घमेल्यामध्ये आपल्याला चिवडा मिक्स करता येईल म्हणून एक स्टीलचं मोठं घमेलं घेतलंय आणि त्यामध्ये पोहे आपण काढून घेतले. तर इथं बघा व्यवस्थित असे पोहे छान असे आपले कुरकुरीत झालेले आहेत. आता दुसरे पण पोहे आपण इथं दोन भागामध्ये जे पोहे केले होते ते पण भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा आता इथं आपल्याला सगळा इथला जे आपण माल मसाला टाकणार आहे तो सगळा भाजून घेऊया. तर इथं बघा सगळ्यात आधी आपण एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर फुल वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत आपण. तर शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस असे तळून घ्यायचे. व्यवस्थितपणे बारीक गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही शेंगदाणे आपले छान असे तळून झालेले आहेत. आता मस्त ह्याचा कलर बदललेला आहे. तर जेवढे शेंगदाणे तुम्ही व्यवस्थित भाजताल तेवढे चिवड्यामध्ये खाण्यासाठी शेंगदाणे चवीला चांगले लागतात. तर इथे शेंगदाणे भाजून झालेत, आपण एका ताटात काढून घेऊया. त्यानंतर ह्याच तेलामध्ये आपल्याला लगेचच इथं खोबरं, मी बघा एक वाटी खोबरे त्याचे काप करून घेतलेले, पातळ पातळ असे आपण इथं काप बनवले, ते पण आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. तर तेलावर खरपूस असे आपण इथं हे खोबऱ्याचे काप सुद्धा आपण तळून घेतलेले, ते पण आपण इथं शेंगदाण्याच्या बाजूला काढून घेऊया.
त्यानंतर बघा लगेचच आपल्याला भाजकी डाळ घालून घ्यायची. तर डाळ पहिलीच भाजलेली असते, पण तेलात भाजल्यानंतर ह्याची चव थोडी वेगळी लागते, छान लागते. त्यामुळे फक्त हे उकळत्या तेलामध्ये आपण टाकून घेऊन लगेचच बाहेर काढून घेणार आहे. तर बघा डाळ पण आपली चांगली तळून झालेली आहे. त्यानंतर बघा ह्याच तेलामध्ये आपण इथं एक मुठभर फक्त मी मनुके घेतलेले आहेत, तर ते इथं मी तळून घेते. ह्याच्या जागेवर तुम्ही मनुके पण टाका, काजू बदाम तुमच्याकडे असतील ते पण तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे नव्हते म्हणून मी टाकले नाहीयेत. तर इथं काजू पण चांगले परतून झालेत. आता आपण इथं 7-8 मिरच्या, तिखट मिरच्या आहेत, त्या मी इथं बघा कट करून घेतलेल्या आहेत. त्या चांगल्या आपल्याला कडक होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. याचा पूर्ण कलर बदलला पाहिजे इथपर्यंत आपल्याला ही मिरची ती तळून घ्यायची. जर तुम्हाला झणझणीत पाहिजे असेल तर तुम्ही अजून जास्त मिरच्या टाकू शकता. तर मिरची भरपूर झणझणीत आहे, त्यामुळे आपण ह्या 7-8 मिरच्या अशा पद्धतीने बघा ह्या तळून घेतलेल्या आहेत. त्या पण आपण इथं हे साहित्य जे तळून घेतले त्याच्यावर काढून घेतलेले आहेत. त्यानंतर लगेच आपण कढीपत्ता पण घेतलेला आहे. तर कढीपत्त्याची जवळजवळ मी 20-25 पाने घेतलेली आहेत, मोठी मोठी अशी. ती पण आपण इथं चांगली कुरकुरीत अशी तळून घेऊया. तर कढीपत्ता पण छान तळून झालेला आहे, तो पण आपण इथं आता काढून घेतोय. आता सर्व साहित्य आपलं छान असं तळून झालेलं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं छान आपण हे चिवड्यामध्ये जो आपल्याला माल मसाला टाकायचा आहे तो छान तळून झालेला आहे. त्यानंतर बघा आता ह्याच कढईमध्ये आपण एक चमचा तेल एक चमचा मोहरी घालून घेतली. त्यानंतर हिंग पावडर टाकली, हळद टाकली एक चमचा भरून, आपण एक नाश्त्याचा चमचा भरून आपण इथं हळद टाकलेली आहे. त्यानंतर गॅस लगेच बंद केलेला आहे, नाहीतर हळद आपली करपले जाईल. पोहे पण बघा चांगले मस्त खुसखुशीत झालेले आहेत. आता आपल्याला इथं चिवडा बनवायला घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण जो हा शेंगदाणे खोबरं वगैरे तळून घेतलंय ते सगळ्यात आधी आपण इथं घालून घेणार आहे. तर इथं बघू शकता सर्वप्रथम आपण इथं शेंगदाणे खोबरं बाकी साहित्य ते मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असे सगळे आपण इथं मिक्स करून घेऊया. त्यानंतर लगेचच आपल्याला इथं जो वाटलेला मसाला आहे तो 2 बॅच मध्ये टाकून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा आधी अर्धा मसाला आपण इथे टाकून घेतलेला आहे आणि तो इथं व्यवस्थित असा चिवड्याला लावून घेऊया. ह्या मसाल्याने चिवडा चवीला तर छानच लागतो, पण खाताना ह्याची एक धन्याची आणि जिऱ्याची टेस्ट असती ती खूप छान लागते. त्यामुळे हा मसाला तुम्ही चिवडा बनवताना नक्की बनवा. पातळ पोह्यासाठी हा खास मसाला आहे. तर आता हा राहिलेला पण मसाला आपण इथं घालून घेतलेला आहे, तो पण छान आपण इथं मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला जे फोडणीचं इथं तेल होतं हळदीचं ते पण आपण इथं 2 वेळा टाकून घेणार आहे. पहिल्यांदा इथं आपण अर्ध तेल टाकून घेतलंय आणि चिवडा चांगला वर खाली करून घेऊया.
तर आपल्याला जर मीठ लागलं तर थोडंसं अर्धा चमचा मीठ पण ह्यात घालायला लागणार आहे, ते पण मी घालून घेणार आहे. तर इथं बघू शकता चिवडा व्यवस्थित असा आपण झाऱ्याने वर खाली करून घेतलाय. उरलेलं सगळं आपण ही हळदीची फोडणी होती ती पण इथं घालून घेतलेली. आता चिवडा व्यवस्थित आपल्याला एकसारखा असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता झाऱ्याने मिक्स करून झालेला आहे. आपण इथं आता हाताने हळूवारपणे ह्याला वर खाली करून व्यवस्थित हळद लागत इथपर्यंत ह्याला व्यवस्थित असा आपल्याला वर खाली करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मोठं घमेलं वापरायचं म्हणजे आपला चिवडा आहे तो छान मिक्स करता येतो. छोट्या भांड्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करता येत नाही. चिवडा बनवण्यासाठी तुम्ही नेहमी एखाद्या घमेल्याचा वापर करा, म्हणजे चिवड्याला जे आपण साहित्य टाकतो ते व्यवस्थित आपल्या हाताने मिक्स करता येतं आणि शिवाय पोह्यांना वगैरे व्यवस्थित हळद मीठ लागलं जातं. तर इथं बघू शकता तुम्ही, तर छान असा आपण दिवाळीसाठी अर्धा किलो पातळ पोह्याचा हा चिवडा बनवलेला आहे. तर सर्व चिवडा बनवून झालेला आहे. इथं बघू शकता एकदम खुसखुशीत असा हा पातळ पोह्याचा चिवडा मी आज बनवलेला आहे. तर याची थोडी चव बघितली मी, चिवडा खूप छान झालेला आहे. थोडंसं मीठ लागत होतं ते पण आपण वरून घालून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे छान असा आपण हा पातळ पोह्यांचा चिवडा आज बनवलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही झटपट असा फक्त 10 मिनिटांमध्ये आपला हा चिवडा तयार झालेला आहे. चवीला एकदम सुंदर लागणारा आणि शिवाय आपण ह्याला खास मसाला बनवला होता त्यामुळे अधिक अशी ही चिवड्याची चव वाढलेली आहे. आणि असा चिवडा तुम्ही दिवाळीसाठी नक्की बनवून बघा. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट आहे, छान आहे. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.